वळवी साहेब आज सुनावणीला आलाय? हां साहेब, सातशे चाळीस एकरच्या बद्दल आपल्यावर आरोप केलेला आहे, नेमका काय आरोप आहे सर? तुम्ही मान्य करताय का आरोप? वळवी साहेब बोला की थोडंसं थोडंसं बोला ना.
सरकार सरकारी कारवाई चाललेली आहे, सरकारी कारवाई चाललेली आहे,
हां बरं, तुमच्या मते काय काय मत आहे तुमचं या सगळ्या प्रक्रियेबद्दलचं?
तेवढंच.
तुम्हाला कोणी अडकवलं वगैरे जाते असं काय वाटतंय?
सुशांत मोरे, चंद्रकांत वळवी.
सर दोन मिनटं बोला की, दोन मिनटं तर बोलायला पाहिजे ना सर. नाही, ही एवढी मोठी जमीन आहे सर. सर सर थोडंसं तर बोलायला पाहिजे ना आपण. तुमची भूमिका समजायला पाहिजे ना. एकच बाजू समोर येते आहे, एकच बाजू समोर येते सर. सर एकच बाजू.
चौकशी सुरू आहे,
बर
चौकशी सुरू आहे आणि शासनाचे आदेश पाळू आम्ही.
बर ओके सर, बरं बरं, ओके सर. भूषणजी, पहिल्यांदा चंद्रकांत वळवी हे सुनावणीसाठी हजर राहिलेले आहेत. अख्खं कुटुंब, त्यांची मिसेस, त्यांचा मुलगा बोंगीरवार, वसावे सगळेजण इथं उपस्थित होते. आतमध्ये सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं ते सांगा.
अ, आज अ, नेहमीप्रमाणे तारीख जी दिली होती त्या तीन तारखेला सुनावणी होती. माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्या कोर्टात सदरची सुनावणी सुरू होती. मात्र माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब मुंबई येथे महसूल मंत्र्यांच्या मिटिंगला सकाळी गेल्यामुळे आजची तारीख पुढची देण्यात आली असं जयंत वीर जे अव्वल कारकून आहेत त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्या सुनावणी दरम्यान हजर असल्याच्या सह्या घेतल्या. जे हजर होते त्यांच्या हजर म्हणून सह्या घेतल्या आणि जे गैरहजर होते त्यांची गैरहजेरी मांडली गेली आणि पुढील तारीख ही अकरा तारीख देण्यात आलेली आहे.
आता साधारण आतमध्ये किती जण हजर होते आणि किती जण गैरहजर होते, काय नावं सांगता येतील तुम्हाला महत्वाची तरी?
अनिल वसावे होते, त्यांच्या पत्नी होत्या, चंद्रकांत वळवी त्यांच्या पत्नी, त्यानंतर पियुष बोंगीरवार असे आठ जण होते.
अच्छा, आता पुढची प्रक्रिया काय असणार आहे ते सांगा.
पुढची प्रक्रिया पुढील अकरा तारखेला सुनावणी परत होणार आहे. सुनावणीला सगळ्यांना अकरा तारखेला सुनावणी होणार आहे गुरुवारी पुढच्या सकाळी अकरा वाजता.
किती? बरं.
त्यावेळी सगळ्यांना हजर राहायला सांगितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं जे काय ते सादर करायला लावलेलं आहे. सर.